शुभ दुपार सर्वांना. तर आईसाहेब साडी सेंटरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीचं हे माझं व्हिडिओ पाहतात त्या सर्वांचंही खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ स्पेशल ह्याच्यासाठी बनवत आहे कारण संक्रांत स्पेशल आपल्याकडे आता नवीन साड्यांची जी ऑर्डर होती आपली तर ही पण आलेली आहे. आणि आता नवीन साड्या आपण इथून पुढं ज्या आहेत तर समजा कांजी कांजीवरम हो म्हणजे कांचीपुरम हो कांजीवरम असो किंवा सिल्क साडी, तुम्हाला जर पार्टीवेअर साडी पाहिजे असेल किंवा काठपदर पाहिजे असेल तर तुम्हाला कोणतीही जर साडी लागत असेल तर आपल्याकडे अवेलेबल सध्या आहेत. त्यामुळं ज्यांना ज्यांना ऑर्डर करायची आहे ना तर पटापट ऑर्डर करून टाका, कारण आजची जी माझी ऑर्डर आहे तर ही आहे अकोला जिल्हा तर अकोट तालुक्यामधून. तर ह्या दादांनी माझ्याकडे तब्बल दहा साड्यांचे म्हणजे ऑर्डर टाकलेली आहे. तर तुम्हालाही पाहू शकते, कारण त्यांचं पॅकिंग आता मी पूर्ण केलेलं आहे. तर ही साडी फक्त आपण जर दुकानामध्ये जर घ्यायला गेलो तर ही साडी आपल्याला मिळते अडीचशे ते तीनशे रुपयापर्यंत. तर ही साडी फक्त ना फक्त मिळणार आहे दीडशे रुपयामध्ये, कारण हे आपण डेली यूजसाठी वापरूही शकतो अशी साडी आहे. तर ही पहा त्याच्यामध्ये मिळणार आहे. ही एक आपला पहिला पीस आहे. तर तुम्हाला दोन तीन पीस मी दाखवते, कारण अडीचशे आणि तीनशे रुपयामध्ये पूर्ण ही साडी मिळते. तर काही ज्या आहेत लेसच्या पण आहेत, पूर्ण टोटल सगळ्या साड्या सारख्याही नाहीत. तर एकदम कलरही सगळं सगळे कलर पूर्ण म्हणजे फ्रेश आहेत आणि सगळे साडी पण जी आहे एकदम सॉफ्ट आहे, सिल्की आहे. ह्याच्यामधून ज्या साड्या आहेत भरपूर वेगवेगळ्या पण आहेत. तर तुम्हाला फक्त ना फक्त दीडशे रुपयापासून तर तुम्हाला मिळणार आहे अडीच ते तीन हजार रुपयापर्यंत कोणतीही साडी. ज्यांना खरंच ऑर्डर करायची असेल ना तर त्यांना व्हिडिओवरती मी जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉल करायचा आहे किंवा व्हिडिओ खालीही मी कॅप्शनमध्ये नंबर देणार आहे, त्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि खरंच ऑर्डर करायची आहे ज्यांना खरेदी करायची आहे. कारण ऑर्डर जरी केलं तरी चार ते पाच दिवसामध्ये तुमची ऑर्डर तुमच्यापर्यंत मिळेल. कारण संक्रांतीच्या जर वेळेत तुम्ही जर ऑर्डर कराल तर तुम्हाला तुमची ऑर्डर लवकरात लवकर मिळणार नाही. कारण महिलांचं म्हणजे जरी आपली चॉईस झाली आणि जरी ऑर्डर करायची असेल तर ब्लाऊज शिवणं असतं तर त्यालाही दोन दिवस जातात, ऑर्डर तुमच्यापर्यंत येण्यासाठी पण चार दिवस जातात. त्यामुळे ज्यांनाही कोणाला घ्यायची असेल तर त्यांनी आता लगेच ऑर्डर करायला सुरुवात करायची आहे. कारण जो नंबर मी दिलेला आहे तर त्या नंबरवरती मला व्हॉट्सअप करायचा आहे आणि साड्यांचे फोटो पाठवा असा एक मेसेज करायचा आहे. त्यानंतर मी तुम्हाला जी कोणतीही साडी लागेल त्या साड्यांचे फोटो टाकत जाईल. तर आता जे आहे आपल्याकडं प तुम्हाला एक पूर्ण मी दाखवते. तर ही साडी आहे पहा, तिचा काठ आणि ही पूर्ण साडी पाहून घ्या. तर ही साडी पण मिळणार आहे फक्त आणि फक्त आठशे रुपयाची साडी आहे, काठपदर साडी. तर ह्याच्यामधून पूर्ण समजा टोटल सगळे कलर तुम्हाला मिळणार आहेत. ही पण साडी आहे फक्त आठशे रुपयामध्ये मिळणार आहे. कलर तुम्ही पाहून घेऊ शकताय. तर ज्यांना कोणाला खरंच ऑर्डर करायची असेल तर लवकर लवकर ऑर्डर करून टाका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. उद्या लाईव्ह मी घेणार आहे, लाईव्हमध्ये आपण साड्यांचा पूर्ण व्हिडिओ टाकू. धन्यवाद.